नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर नामकरण सोहळ्याची आपली तयारी चालली. पाळणा गिळणा सजिला इकडं. शारदा काकूची आमच्या तयारी चालली पहा. काकू आहे माझ्या.
यांनी मला सांगितलंच नव्हतं आईने त्यांनी काय काय लागतं म्हणून. मग आता म्हणे सुपाऱ्या बदाम ते लागतं, मग काकून
मग सुपारी घेऊन आली पुन्हा.
ही काकू हुशार आहे.
आणलं
या काकूने सगळ्या गोष्टी जमा केल्या. काय काय लागतं, सुपाऱ्या, नारळ बिरळ.
सगळं सामान आणलं.
हे सोन्यानं इथं नाव टाकलं.
नाव टाकलं बघा
रांगोळी कोण काढली?
रांगोळी काढ्या.
लहान त्याला.
वा वा, तुझ्या सारखीच काढली तो रांगोळी.
हा, माझ्यासारखीच काढली.
तर सोनूची मम्मी साडी गिडी नेसली आज लई दिवसानंतर आहे ना?
हा, आज नाव ठेवायचंय म्हणून नेसली.
हा, बाळ झोपेले का?
हा.
मी आधी आरती ना
आता जी पारंपरिक विधी आहे बारशाची ती पूर्ण करणार आहे. सगळ्याजणी सांगू राहिल्या सोनूची मम्मीला, असं करा तसं करा.
नव्हता नव्हता पाठ खाली रुमाल टाकायचा असतो.
तर हे चालू आहे आता. हे काहीतरी हांड्याची पूजा, पाच जणी, नऊ जणी किंवा अकरा जणी त्याला कुंकू वगैरे लावतात. ब्लॉग पाहत राहा पूर्ण. ह्या ज्या दोन काकू आहेत पूजा करतायत त्या हांड्याची, त्यालाही हुशार आहे आमच्या भावकीत. हांड्याची पूजा झाली आता, सगळ्यांना ते कुंकू लावलं त्याला. त्याच्यानंतर हा दुसरा विधी चालू झाला. चुंबळ ठेवली सोनूची मम्मीच्या डोक्यावर. आता काय करणार आहे, काहीतरी त्याला हात लावला सगळ्यांना. हे आता वळू राहिल्या सगळ्या. मोठी माय, त्याच्यानंतर ही लहानी माय. काल व्हिडिओ टाकला होता आपण की माझी आजी पोटाला आलेली, त्यांचं नाव सखुबाई होतं आणि श्री स्वामी महाराजांचा प्रसाद आहे ही मुलगी आम्हाला झाली म्हणजे. तर सवरून नाव यायला पाहिजे. तर सहाशे सातशे काहीतरी कमेंट आल्या होत्या. तर ज्या नावासाठी सगळ्यात जास्त कमेंट आल्या तेच नाव आपण ठेवलेलं आहे. तसं मी प्रॉमिस केलं होतं तुम्हाला की ज्या नावाला सगळ्यात जास्त कमेंट येतील तेच नाव आपण बाळाचं ठेवणार आहे. तर त्याच नावाची आपण निवड केलेली आहे आणि लगेचच थोड्या वेळात तुम्हाला सांगणार पण आहे. सगळ्यांनी छान नावं आम्हाला सुचवले, पण आपण जसं ठरवलं होतं की ज्या नावाला सगळ्यात जास्त कमेंट येईल तेच नाव ठेवू. तर ज्या नावाच्या सगळ्यात जास्त कमेंट आलेले आहे तेच नाव आपण ठेवलेलं आहे. आणि सगळ्यांनी खूप छान छान क नावं सुचवले होते, पण ते सगळे तर ठेवणं शक्य नाही, त्याच्यामुळं वाईट वाटून घेऊ नका. मी सगळ्यांची माफी मागतो. ह्या आहेत आमच्या शारदा काकू, ह्या राधा काकू आहेत.
ह्या आमच्या शकुंतला वहिनी आहे, सगळ्यात मोठे जे भाऊ आहे त्यांच्या पत्नी. फ्रीजमध्ये. ह्या दुर्गा वहिनी. हा जो पाळणा दिलाय आम्हाला त्या रंजनाताई, ज्या की आशा वर्कर आहे, त्यांनीच पाळणा दिला आणि सजून पण त्यांनीच दिला, त्यांचे खूप खूप आभार. ह्या आमच्या अंजना वहिनी आणि ही माझी बहीण,
दिवा आला नसता, पूजा झाली असती.
ही शीतल पुतणी आहे माझी. आणि इथला हा विधी उरकला आता. आता बाळ पाळण्यात ठेवणार आहे.
हा तसं.
हम्म, पाय दाखवून घे.
बाई कोणा घेतलं?
मायला साडी आणि दुसऱ्या मायला लुगडं घेतलं.
आज्या आज्या झाल्या ना मग त्या. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, नेत्र चमकले दोन्ही ताळ, नेत्र चमकले दोन्ही ताळ, बाळ जन्मल कंसाचा काळ, जू बाळा जुरे जू, बाळ जन्मल कंसाचा काळ, जू बाळा जुरे जू. परगणा देवाच्या दरबारी बाई सोन्याचा पाळणा, देवाच्या दरबारी बाई सोन्याचा पाळणा.
झोका हलवा ग सयानो, हलवा ग सयानो, परशुराम बाळाला बाई गुंतले कामाला.
मस्त झोका लागू राहिला ना.
तर मायना आणि रंजनाताईनं एक एक पाळणा म्हणला.
एवढ्या जण सांभाळा ठेवतो आता.
त्याच्यानंतर आता पुढचा विधी चालू झाला.
आता दोघी एक जण इकडून एक जण तिकडून, दोघी कोण.
ती शारदा ऐकून राधा ऐकून तू अशी उभी राहा.
तुला शारदाबाई असं उभे राहा. हा, तुम्ही सरळ राहा. राम घ्या,
लक्ष्मण
लक्ष्मण घ्या, कृष्ण, गोपाल गोपाल घ्या, महादेव,
भरत घ्या ग, भरत घ्या म्हणा.
भरत घ्या, भरत घ्या, शत्रुघ्न घ्या,
बाल घ्या.
बाल घ्या. बस.
आणि इकडं जान्हवीताई आणि जया मॅडम पण आल्या, धन्यवाद त्यांचे. आणि आता हे बाळ काकू माझ्या बाळाच्या आत्याच्या हातात देत आहे आणि त्या पाळण्यात ठेवताय बघा.
आणि आता अंकलकडे पहा.
निळ्या साडीवाल्या वहिनी माझ्या कासाबाई. इथंच आपली पद्धत जुनी हेच आहे ना, इथंच सांगावं लागतं.
काय म्हणता? कानात सांगायला.
सांगा, कोण सांगतो ते. आणि आता नाव डिक्लेअर होणार आहे.
कुर्र कर.
ते कमी आलं व. एकच ठेवायचं का?
एकच ठेवायचं का आणखी ठेवायचं?
नाही, एकच एक.
एकच एकच लागत नाही मग.
स्वामी.
हो का? पण मला आते म्हणत होतं ना.
हे स्वामी एकच.
एकच ठेवायचंय का?
हा, एकच एकच.
हा, एकच.
तर स्वामीनी हे नाव ठेवलंय बघा, स्वामीजींचा प्रसाद म्हणून, आपल्या यूट्यूब फॅमिलीना सजेस्ट केलं नाव म्हणून आणि माझी आजी पोटाला आली म्हणून सवरून म्हणून.
काय?
झालं सगळं. तर मंडळी, जवळजवळ सहाशे सातशे कमेंटमधून दोनशे सत्तर कमेंट आल्या होत्या की स्वामीनी हे नाव ठेवा आणि एक तीस चाळीस कमेंट आल्या होत्या की समर्था हे नाव ठेवा आणि बाकीच्यांनी पण खूप छान असे नावं सवरून आपल्याला सूचित केले होते, सलोनी, श्रीजा. पण अ, आपण प्रॉमिस केलं होतं की आपण अ, ज्या नावासाठी जास्तीत जास्त कमेंट येईल तेच नाव ठेवू.